लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह जिल्ह्यात अचानकपणे वातावरणातील गारठ्यात वाढ झाली आहे. मागील दोन दिवसापासून थंड वारे वेगानं वाहू लागल्यामुळे रविवारी सकाळी नाशिक शहरात दहा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं. राज्यात सर्वाधिक थंडीचा कडाका नाशिक शहरात अनुभवास येत असून तापमानाची ही राज्यात निचांकी नोंद ठरली आहे. नाशिककरांना मागील आठवड्यात उकाडा जाणवू लागलेला होता. उष्मा वाढल्यानं शीतपेयांना देखील नागरिक पसंती देऊ लागले होते. मात्र लहरी निसर्गानं अचानकपणे पुन्हा कूस बदलली आणि वातावरणात कमालीचा गारठा वाढल्याचा अनुभव सध्या नाशिककर घेत आहेत. सायंकाळपासून शीतलहरी वेगानं वाहू लागल्या होत्या. यामुळे रात्रीचा गारठा आणि दिवसा कमालीचा ऊन असा हिवाळा उन्हाळा नाशिककर सध्या नाशिककर अनुभवत आहे. कारण दिवसा ऊन प्रखर पडत असल्यानं कमाल तापमान अद्यापही तिशीच्या पुढे नोंदवलं जात आहे. यामुळे थंडीचा कडाका हा संध्याकाळी आणि पहाटे नागरिकांना जास्त जाणवतोय. सोमवारपासून किमान तापमानात घसरण होण्यास सुरुवात झाली होती. पारा पंधरा अंशावरून खाली घसरू लागला. शुक्रवारी तेरा आणि शनिवारी बारा अंशावर असलेले किमान तापमान रविवारी थेट दहा पूर्णांक दोन अंशापर्यंत घसरले. जिल्ह्यात निफाडमध्ये पाच अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झालेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.